दहिवडीमध्ये ग्रामसुरक्षा संदर्भात कार्यशाळा संपन्न. सविस्तर बातमी पाहू. जिल्हा परिषद सातारा व सातारा पोलीस दलाच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यात ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत असून याबाबतची माहिती व प्रशिक्षण शिबिर दहिवडी कॉलेजमधील कर्मवीर सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संचालक DK Gorde, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे विभागीय अधिकारी गणेश लोकरे, ग्रामसुरक्षा यंत्रणेचे संपर्क अधिकारी गणेश शिंदे, मानचे तहसीलदार विकास अहिर, माण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रशांत राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, पत्रकार, आशा स्वयंसेविका आणि दहिवडी कॉलेजमधील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांना माहिती देताना श्री गोरडे म्हणाले,
पुरेसं काळजी करण्याचं कारण आहे. आपापसात बोलू नका कृपा करून. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देईन. तिसरा प्रश्न, आपण सगळे ग्रामीण भागात आलेलो आहे. ग्रामीण भागात मोठी मोठी मंदिरं आपण बांधून ठेवली, त्याच्या पुढे मोठी पटांगण आहे. त्या पटांगणात ती पटांगणं आपल्याच नाही, आपल्या इथून मागच्या प्रत्येक पिढीच्या सुखदुःखाचे साक्षीदार आहेत. पण रात्रीच्या वेळी जेव्हा गाव शांत झोपतं त्यावेळी त्या पटांगणांवरती भटक्या कुत्र्यांचं साम्राज्य असतं. सगळे भटके कुत्रे असतात बसलेले, जमलेले असतात त्या पटांगणांवरती. असं दहिवडीमध्ये एक चौक आहे आणि सगळं दहिवडी गाव शांत झोपलेलं आहे आणि एक मारुतीच्या मंदिरापुढे पटांगणात बसलेला भटका कुत्रा जोरामध्ये रात्री 2 वाजता शांततेमध्ये खूप जोरामध्ये भू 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 करून उठला. तर गावठाणातल्या इतर कुत्र्यांची काय रिएक्शन असते? सगळे कुत्रे भुंकतात. कुणाचा कुत्रा भुंकतोय? तुमचे सगळे कुत्रे पौडलेले असतात. रात्रीच्या वेळी माझ्या घरी जर पाहुणा आला, माझं तर भुंकतच भुंकत, तुमच्या 9 जणांच्या भुंकता नव्हे, सगळ्या गल्लीतले, शेजारच्या गल्लीतले बी भुंकतात. तिसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर तुमचं 99.99% नाही साहेब, 100% बरोबर आहे, 100%. इथं बऱ्याच जणांना प्रश्न पडला असं साहेब, कशासाठी API साहेबांनी बोलवलंय, तहसीलदार साहेबांनी, BDO साहेबांनी, किंवा आम्ही त्यांना निमंत्रित केलं त्यांच्यासह सगळ्यांना प्रश्न पडला असेल. हे साधे साधे प्रश्न आम्हाला सगळं माहिती आहे, हे कशासाठी बोलवलंय? एखादा उठून कदाचित विचारेल पण की असा हे तर सगळं माहिती आहे आम्हाला, पण हे तुम्ही कुठल्या पुस्तकात या स्वच्छ हॉलमध्ये चिमूटभर साखर हातामध्ये घेतली आणि इथं फरशीवरती टाकली. मी जर चिमूटभर साखर इथं फरशीवरती टाकली तर थोडा वेळ तिथं काय घडेल? मला ऐकायला थोडं कमी येतं, काय घडेल? हा, आता ऐकायला. कुणी मुंगळा बोललं का? नाही बोललं.
साहेब, मराठी भाषेमध्ये किती शब्द असतील? हा जो पुस्तक आहे आमचं, हे गेल्या 2 वर्षाच्या घटना आहे, याच्यामध्ये किती शब्द असतील तरी? मराठी भाषेच्या शब्दकोशामध्ये शब्द किती असतील? 1 लाख, 2 लाख, 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटी, किती असतील? अगणित शब्दांमधून गुगल पेक्षाही फास्ट एकच उत्तर सगळ्यांनी शोधलं. अरे ते ब्रह्मांडात बनवलेलं सगळ्यात मोठं कम्प्युटर कमी पडेल साहेब, इतकं जलद गतीने उत्तर आलं, मुंग्या इथे येते. फक्त विषय ध्यानात घ्या, तुम्ही काही बोलू शकत होता ना, या शब्दकोशातला कुठलाही शब्द निवडू शकत होता. मुंग्या शब्द कसा काय आला? इथं एखादी जर सून असेल की सासूच्या जाचाला कंटाळली आहे, इथं डायरेक्ट म्हटली असते, हा ते पुढचं काय विचारू नका, मी पहिल्यांदा झाडून टाकेल, नाही तर आपल्याला सासू होतो. पहिल्या प्रश्नाचं दहिवडीकरांचं उत्तर 99.99% बरोबर आहे असं नाही. दहिवडीकरांचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर 100% बरोबर आहे, 100%. धन्यवाद. पुढचा प्रश्न, एक शांत राहू आपण. आता हे सगळं साऊंड प्रूफ आहे, तरी दुपारचे 12 वाजलेत ना, अशा रंगरंगत्या उन्हामध्ये एखादा कावळा उडत उडत या हॉलच्या बाहेर आला, त्याला हे महाविद्यालय कुठे ना हा हॉल कुठे माहित नाही, मी कावळा पक्षाविषयी बोलतोय. दहिवडीमध्ये एक असा दिवस उगवलाय की त्या दिवशी दहिवडीमध्ये कावळाच नाही. एक दशक्रिया विधी होता, दुपारचे 12 वाजले तरी पिंडाला शिवायला कावळा नाही, कावळा पक्षीच नाही. पण एक पाहुणा कावळा आला, उडत उडत आला, आजूबाजूला MSCBच्या तारांचं जंजाळ आहे, मी बघितलं.
Apala Avaj news network, Sandeep Jathar, Gondavale.